नांदेड शहर व जिल्ह्यात 3 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी झाल्यामुळे सखल भागातील शेतकरी व कष्टकरी कामगार यांच्या घरात पाणी शिरल्यामुळे अतोनात नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त जनतेला नुकसान भरपाई मिळावी याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस प्रवीण घुले यांच्या नेतृत्वात आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढण्यात आला आहे.
तुम आगे बढ़ो. वादा, एकच वादा. सुनील तटकरे साहब, तुम आगे बढ़ो. रुपालीताई चाकणकर, तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
मी प्रवीण जयवंताबाई मारुती घुले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा शहर सरचिटणीस या पदावर काम करतो. 31 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होऊन गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं अतोनात हाल झाले. राज्य शासनानं माननीय अजितदादा पवार यांनी व राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री साहेब अनिल पाटील साहेब यांनी शासन आदेश देऊन सुद्धा जिल्हाधिकारी साहेब काही लोकांचे सर्वे करत नाहीत. का करत नाहीत? कोणाच्या सांगण्यावरून करत नाहीत? जिल्हाधिकारी साहेबांनी ज्यांच्या आदेशांचं ऐकून त्यांच्या कोणी कोणी जर असेल ते सांगणारा, त्याचं त्यांनी त्यांनी नाव जाहीर करावं आणि गोरगरीब नांदेडसह नांदेड जिल्ह्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झालं त्यांना प्रत्येकी 50,000 रुपयाची मदत. मी आदरणीय अजितदादा पवार यांना विनंती करतो की दादा, अतिशय गंभीर परिस्थिती नांदेडमध्ये आहे. या सर्वच लोकांना सरसकट सर्वे झाला पाहिजे आणि या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून दादा, मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक पदाधिकारी, आपला कार्यकर्ता, मी आपल्याला विनंती करतो दादा, या लोकांना गंभीर यांच्या प्रश्नावर विचार करून दादा आपण यांना न्याय मिळवून द्यावा. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, नांदेड शहराच्या वतीने दादा मी आपल्याला विनंती करतो.
मी गौतम पुंडलिक भद्रे, राष्ट्रवादी काँग्रेस कामगार आघाडी शहर जिल्हा अध्यक्ष. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हे मोर्चा काढण्यात आलेला आहे. गोरगरीब कष्टकरी, हातावर पोट असणाऱ्या अतिवृष्टी भागातील लोकांच्या घरामध्ये पाणी शिरून सुद्धा सरसगट सर्वे झाला नाही, ते कोणाच्या सांगण्याहून झाला नाही, हे आम्हाला हे विचारण्याकरिता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा घेऊन आलेलो आहोत. कारण ह्या शहरामध्ये प्रत्येक झोपडपट्टी एरियामध्ये आजपर्यंत सर्वे झाला नाही, का झाला नाही याचा जाब विचारण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. प्रत्येक घरामध्ये आज खायला अन्न नाही, पूर्ण वाहून गेलेला आहे, पूर्ण संसार हा रस्त्यावर आलेला आहे. गोर गरीब लोक, Jaibhim नगर असो, नारायण नगर असो, लक्ष्मी नगर असो, श्रावस्ती नगर असो, माळटेकडी असो, असे शहरामध्ये प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आणि घरामध्ये पाणी शिरून सुद्धा याने सर्वे करत नाहीत आणि मोबदला देत नाहीत. का साठी देत नाहीत हे आम्ही जॉब विचारण्यासाठी जिल्हाधिकार्यालयासमोर आम्ही आलेलो आहोत. प्रवीण घुले साहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो संख्येने माझ्या माता भगिनीने आणि सर्व कष्ट करणारे गोर गरीब मजूर सुद्धा आलेले आहेत. त्याचा संसार आज लागत नाही, याचा जाब या कलेक्टर साहेबांनी दिला पाहिजे आणि जिल्हा प्रशासन ताबडतोब त्याला आदेश दिला पाहिजे आणि सर्वे करून त्याचे मोबदला मिळाला पाहिजे.
जिल्हा प्रशासन आता झोपेतून फोन करायले.
जय राष्ट्रवादी, जय काँग्रेस.